हे बघा, गोड sabudana आणि tikhat shegadane खूप खूप छान लागतं आणि खूप मस्त लागतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. लेकरांनासुद्धा हे खूप आवडीनं खाणार, आपणसुद्धा खाणार. आणि याच्यामध्ये तुम्हाला दूध ॲड करायचं असेल दूधसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण असं हे नक्की एकदा खाऊन बघा तुम्ही, मग दूध टाका. नक्की ट्राय करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोड sabudana दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत tikhat shegadane मी दाखवणार आहे. आता मी हे sabudana 2-3 तास झाले भिजून टाकला होता, छान भिजलेला आहे. साखर घेतलेली आहे आणि शेंगदाणेसुद्धा आहे आणि आपल्याला हिरवी मिरची छान 2-3. आता मी गॅस पेटवणार आहे आणि याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता आपल्याला गोड sabudana बनवायचा असेल तर पण पाणी, जर तुम्हाला दूध ॲड करायचं तर दूध अगोदर शिजल्यानंतरच तुम्ही ॲड करू शकता. ते छान आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे थोडंसं. आता ही उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छान sabudana टाकायचा आहे सगळं आणि मस्त आपल्याला शिजू द्यायचं आता छान याच्यामध्ये. पाणी तुम्हाला घालायचं तर नंतर बी घालू शकता आणि आता पण घालू शकता, असं काही नाही. जर कमी वाटत असेल तर. आता मी थोडंसं कमी वाटतं मला शिजण्यापुरतं तर थोडंसं टाकणार आहे मी पाणी. मी त्याच्यानंतर शेंगदाणे भाजणार आहे. तर हे बघा, आता मी शेंगदाणे याच्यामध्ये छान भाजून घेणार आहे व्यवस्थित. तर व्यवस्थित आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मी शेंगदाणे मस्त लगे कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये साल काढून घ्यायची थंड झाल्यानंतर. आता हे बघा, आपला sabudana छान शिजलेला आहे. ते बघू शकता तुम्ही मस्त लगे हे बघा व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता ही तुमच्या पद्धतीनं साखर टाका की तुम्हाला किती गोड आवडतं काही नाही. तर मी माझ्या पद्धतीने हे बघा मी 4 चमचे छान टाकलेले आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गोड करू शकता, तसं काही नाही. पण थोडंसं लाईटली असलं तर थोडं छान वाटतं खायला. आता मस्त आपल्याला शिजू द्यायचं आहे थोडा वेळ अजून. आता आपल्याला छान आहे बघा, आता मस्त शिजलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे आहे ना, याच्यामध्ये थोडीशी आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे आणि छान असा हलवायचा आहे. तुम्ही हे sabudana try करून तर बघा ना, खूप खूप छान लागते आणि खायलासुद्धा हे शेंगदाणे एक एक शेंगदाणा दाताखाली आला ना तर खूप खूप छान लागतं. हे नक्की ट्राय करा तुम्ही. मी तेल टाकलेलं आहे. आता हे मिरच्या मस्त आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित आणि मीठ टाकायचं वरून, छान लागेल.
मस्त हलवून घ्यायचं आपल्याला. आता इकडं गोड sabudana झालेला आहे आणि tikhat shegadane. तुम्ही ट्राय करून बघा तुम्ही. आता हे शेंगदाणे आपल्याला याच्यात टाकून द्यायचे. म्हणजे तिखट असलं तर थोडंसं थोडी मजा वेगळी असते खायची साबुदाण्याची. आणि उपवासाच्या वेळेस वाटतंच ना थोडंफार गोड गोड दिवसभर गोड खायला, त्याच्यामुळे 5 मिनिटात होतं ते. त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही पण दाखवलेले आहेत मी. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता मस्त बघू शकता तुम्ही आणि खायला खूप छान लागतात. आता असंच थोडंसं राहू द्यायचं, तिखट मिक्स होतं. हे बघा आता मस्त आपला sabudana छान झालेला आहे, शिजलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे बघू शकता तुम्ही, खूप खूप छान लागतं हे sabudana. हे नक्की ट्राय करा तुम्ही. तुम्हाला याच्यामध्ये दूध जरी टाकायचं असेल तर दूधसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मला ना असाच आवडतो, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे. मला खूप आवडतं, माझी आई ही नेहमी करायची माझ्यासाठी, त्याच्यासाठी शेंगदाण्याची टेस्ट याच्यामध्ये खूप छान लागते, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवायले.